कसं झालंय?
1 नंबर.
Thank you. अशी प्रशंसा तुम्हाला ऐकायची असेल तर ह्या पद्धतीनं भात नक्कीच तयार करून बघा. तर आपण आज तयार करणार आहोत व्हेज पनीर पुलाव. तर तो बनवायचा कसा, तर चला तर इथं मी अर्धा किलो पुलावचा तांदूळ घेतला आहे. तो तांदूळ स्वच्छ निवडून घ्यायचा. निवडून घेतल्यानंतर मी पाटीमध्ये घातला आहे. तो 1 ते 2 वेळा धुवून घ्यायचा स्वच्छ. तर धुवून घेतला आहे, त्यामध्ये पाणी घालून घ्यायचं एक तांब्या आणि अर्धा तास हा तांदूळ भिजण्यासाठी ठेवायचा. तर इथं तांदूळ भिजत आहे, तर बाकीच्या आपण वस्तूच्या जुळवाजुळव करून घेऊया. तर इथं आहे काजू. पनीर पुलावमध्ये आपण काजू बघतोच, तेच काजू अखंड आहे, ते मी अर्धे अर्धे करून घेत आहे. आणि बाकीचे साहित्यसुद्धा इथं कट करून घेत आहे. इथं बघा थोडेसे राहिलेत आणि इथं कट केलेले आहेत साहित्य. तर ह्या साहित्याची तुम्हाला ओळख करून देते. तर काय काय लागतं बघा पुलावसाठी. तर हे आहे चक्री फूल, मोठी विलायची, 2 लवंगा, तमालपत्री, जिरं आणि दालचिनी. हा आहे व्हेज पनीर पुलावचा मसाला. काजू घेतले आहेत कट करून. हे आहे तूप, तूप फोडणीसाठी, पनीर, पनीर खास आपलं पुलाव करण्यासाठी लिंबू घेतला आहे, कांदा कट करून घेतला आहे. हे आहे आलं लसूण चेचून घेतले, बटाटा, गाजर, मिरची, फ्लावरसुद्धा मी तुकडे करून घेतलेत व मटर, हे आहे बीन्स, कसुरी मेथी, टमाटर, कोथिंबीर कट करून घेतली आहे आणि ही आहे काळी मिरीची 1 चमचा पावडर. हे सर्व साहित्य घेतलं आहे इथं आणि तांदूळसुद्धा अर्धा तास चांगला भिजला आहे. तर चला सुरुवात करूया आपल्या व्हेज पनीर पुलावला. तर इथं शेगडीवर कुकर ठेवला आहे गरम करण्यासाठी. कुकर गरम झाल्यानंतर घालायचं 2 चमचे तूप. तुपाचा वापर करा म्हणजे पुलाव टेस्टी होतो आणि चव चांगलं लागते. तर ही टीप लक्षात ठेवा, पुलाव करताना तुपाचा वापर करा. तर तूप नसेल तर तुम्ही तेलाचासुद्धा वापर केला तर चालेल. तर त्या तुपामध्ये घालायचं खडे मसाले, तमालपत्री, चक्री फूल, 2 लवंगा, जिरे आणि दालचिनी. तर ते चांगलं भाजल्यानंतर घालायचा कांदा. कांदासुद्धा एक 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचा. हा मसाला घातल्यानंतर लगेचच कांदा घालून घ्यायचा, नाहीतर मसाला लगेच करपतो आणि चव चांगली लागत नाही. कांदा भाजल्यानंतर ह्यामध्ये घालायचा टमाटर. टमाटरसुद्धा चांगलं भाजून घ्यायचं. तर बरेच आपण व्हेज पुलाव करणार आहोत, व्हेज पनीर पुलाव करणार आहोत, त्यामुळे इथं भाज्यांचा आपण वापर केला आहे. तर टमाटर भाजल्यानंतर घालायची मिरची. मिरचीसुद्धा मोठी मी कट करून घेतले. अगदी हॉटेलपेक्षा किंवा आपण लग्नामध्ये पुलाव खातो त्यापेक्षासुद्धा चवीला लागणारा हा व्हेज पनीर पुलाव आपण तयार करणार आहोत. तर घरातल्यांना खूप आवडला हा पुलाव. तर त्यामध्ये घातले मटार, गाजर आणि ते सुद्धा थोडा वेळ परतून घ्यायचं. भाज्यासुद्धा चांगल्या भाजून घ्यायच्या आणि एक एक करून ह्यामध्ये घालायच्या भाज्या. इथं आहे बीन्स.
फ्लावर आणि थोडं वेळ परतल्यानंतर बाकीच्याच भाज्या घालून घ्यायच्या. तर ह्या भाज्या काही गोष्टी लक्षात ठेवायच्या पनीर पुलाव करताना. तर तांदूळ भिजत घालायचा अर्धा तास आणि तुपाचा वापर करायचा, म्हणजे पुलावला चांगली टेस्ट येते, अगदी हॉटेलसारख्या किंवा लग्नात जसा बनतो तसा. तर ह्यामध्ये घालून घेतला आहे आपण बटाटा, काजू आणि आलं लसूणची पेस्ट. तुम्ही काजू तळून घेतले तरीसुद्धा चालतात, तर मी तर तळून घेतल्या नाही, तर मला तळलेले काजू आवडत नाहीत, तर तुम्हाला आवडत असतील तर ह्या तळलेले काजू तुम्ही वापरलं तर चालेल. तर हे सर्व चांगलं भाजून घ्यायचं, भाज्यासुद्धा चांगल्या भाजल्या पाहिजेत. तर हे एक 10 मिनटं भाज्या भाजून घेतल्यानंतर आपण जो तांदूळ पुलावचा भिजत घातला होता तो ह्या कुकरमध्ये घालून घ्यायचा. अगदी सावकाश असा हा भात हलवून घ्यायचा, नाहीतर तांदूळ तुटतो, कारण की हा अर्धा तास अगोदर आपण तांदूळ भिजत घातला असतो, त्यामुळं हलवताना जरा काळजी घ्यायची हा तांदूळ. तर बघा मस्त असा आपला पनीर पुलावचा भात तयार होत आहे आणि अगदी हळूसरच हा परतून घ्यायचा, कारण की तांदूळ तुटतो हे लक्षात ठेवा. तर इथं आहे आपण परतून घेतला आहे आणि ह्यामध्ये घालायचं आहे आपण आता एक एक करून मसाले, म्हणजे पाणी घालायचं. पाणी गरम करून घेतलं होतं. पाणी किती घ्यायचं, जेवढा आपण तांदूळ घेतला आहे त्याच्या दीडपट फक्त इथं गरम पाण्याचा वापर करायचा. म्हणजे मी इथं एक वाटीचे तांदूळ घेतलं होतं तेवढंच 1.5 वाटी मी पाण्याचा वापर केला ह्या भात शिजवण्यासाठी. तर एक एक करून इथं मसाला घालायचं पाणी घातल्यानंतर. तर काळी मिरची 1 चमचा पावडर आणि 1.5 चमचा पनीर पुलावचा मसाला आणि कोथिंबीर, कस्तुरी मेथी आणि चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं. आणि शेवटीला लिंबू मात्र पिळायला अजिबात विसरायचं नाही, कारण की लिंबू पिळला की तांदूळ हा सुटसुटीत होतो आणि भात चिटकत नाही एकामेकाला, त्यामुळे लिंबू तेवढा घालायला विसरायचं नाही, चवसुद्धा छान येते याला. तर बघा सर्व घातल्यानंतर हलवून घ्यायचं आणि शेवटीला पनीर वापरायचं, घालायचं नाही तर पनीर अगोदर घातलं की पनीरला जखमा होऊ शकतात, कारण की तुटू शकतं. त्यामुळं पनीर लगेच घालायची गडबड करायची नाही. जेव्हा आपण फोडणी टाकतो, सगळं पाणी घातल्यानंतर, मसाले घातल्यानंतर शेवटीला पनीर घालायचं आणि नंतर अगदी हळूसरच हे परतून घ्यायचं. बघू शकताय तुम्ही हे पनीर तळून घेतलं तरी चालेल आणि मी असं कच्चं घातलं आहे किंवा तसंच टाकलं आहे. तर हे आता घातल्यानंतर हलवल्यानंतर ह्याला कुकरचं झाकण लावून द्यायचं आणि एकच शिट्टी करून घ्यायची ह्या कुकरची, कारण की आपण तांदूळ भिजत घातला होता आणि पनीर पुलावचा भात एकदम सळसळीत असतो आणि तो होण्यासाठी एक शिट्टी बास होते. तर बघा आपला एक शिट्टी झाली आहे कुकरची आणि झाकण उघडलं आहे. तर झाकण उघडल्यानंतर किती छान दिसत आहे बघा हा पनीर पुलाव. तर भात तयार झाल्यानंतर, कुकर गार झाल्यानंतर, झाकण उघडल्यानंतर हा भात खालून असा हलवायचा, म्हणजे सळसळीत करून घ्यायचा आणि खालचा भात जास्त शिजला जातो कुकरचं झाकण राहिलं किंवा नाही हलवला तर. तर खालून व्यवस्थित सगळं हलवून घ्यायचा, हा भात मोकळा करून घ्यायचा आणि मोकळा करून झाल्यानंतर थोडंसं 5 मिनटं हे झाकण कुकरचं ठेवायचं, म्हणजे हलवल्यानंतर जरा सळसळीत होतो. तर बघा, मी अशा प्रकारे सर्व तांदूळ मोकळा करून भात मोकळा करून घेतला आहे. बघा, अशा पद्धतीनं अजिबात करायला विसरू नका, नाहीतर भात खालचा चिकट होतो आणि पुलाव सुटसुटीत होत नाही. तर बघा, इथं झाकण एक 5 मिनटं मी झाकण ठेवण्यासाठी ठेवलं होतं, ही गोष्ट विसरू नका. आणि 5 मिनटानंतर बघा, इथं आपण बघू शकता एका आपण बाउलमध्ये काढत आहोत. दिसताना किती छान पुलाव दिसत आहे, सळसळीत सुटसुटीत असा पुलाव होण्यासाठी काही गोष्टी लक्षात ठेवायच्या की अर्धा तास तांदूळ भिजत घालायचा, पुलावचा तांदूळ वापरायचा म्हणजे एकदम फडफडीत असतो तो. आणि दुसरी गोष्ट की तुपाचा वापर करा आणि लिंबू पिळायला विसरू नका. धन्यवाद.